नमस्ते, मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तांदळाची खीर, कॅरेमलची खीर मी बनवणार आहे आणि ती पण मी कुकरमध्ये बनवणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. कुकर, मनुके, बदाम 10-12 बदाम आहे, थोडेसे तांदूळ आहे आणि एक वाटी तांदूळ आणि तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही साखर घेऊ शकतात कमी जास्त. एक वाटी साखर, 1 लिटर दूध आणि ही वेलची पावडर, ह्याचं पावडर करून ठेवली मी, जायफळ आणि वेलचीची पावडर. आता मी तुम्हाला तांदूळ धुवून कुकरला टाकते ते दाखवते. हे तांदूळ धुवून घेतलेले मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तांदूळ धुवून घेतले. आता आपण 1 गिलास पाणी ओतू, अजून थोडं अर्धा गिलास पाणी ओतू. 1.5 गिलास पाणी ओतले. आता थोडंसं चिमटभर मीठ टाकणार आहे. कुकर ठेवलं आहे गॅसवर, एकच सिटी काढणार आहे. ह्याच्यानंतर मी पुढचं तुम्हाला दाखवते की खीर कशी बनवायची. तर थंडा झाला का बघूया. आपण एकच शिटी दिलेली आहे. आपलं हे रेडी झालेलं आहे. आता मी तुम्हाला दूध दाखवते. कच्चं दूध टाकणार आहे, कारण की मी डायरेक्ट कुकरला बनवते ना म्हणून. आणि तुम्हाला जर का गरम करून टाकायचं असेल दूध तर तुम्ही ते टाकू शकता, असं काही नाही आहे. मी कच्चं दूध टाकलंय. आता याला चांगलं उकड येणार आणि हे दूध पण चांगलं गरम होणार. याच्यामध्ये काही भात वगैरे असते ना तांदळाचे, ते पण शिजून निघतील. हे बघा, भाताला एकच शिट्टी दिलेली. हे बघा, दुधामध्ये हा भात शिजून निघणार आपला. नंतर मी ह्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. आपला भात पण शिजलेला आहे आणि दूध पण चांगलं उकळले. आता आपण कॅरमल बनायला घेऊ आणि हे इथे ठेवूया गॅसवर. पॅन ठेवले मी गॅसवर. ह्याला बारीक गॅस करायचा, बारीक गॅसवरतीच बनवायचा आपल्याला, फास्ट गॅस अजिबात करायचा नाही. आणि हळूहळू हलवत राहायचं. साखर आता टाकली मी. आता बघा हळूहळू होऊन जाणार बारीक. साखर आपली वितळली आहे.
साखर बघा एवढी अशी विघळली आहे, अजून थोडं बाकी आहे दाखवायचं. हे बघा साखर एवढी अशी विघळलेली आहे आणि हलवत राहायचं घडी घडी की चिटकणार नाही पॅनला आपल्या. हे बघा बघा आपली चांगली विघळलेली आहे आणि ह्याला चांगली उकड पण आलेली आहे. हे आपलं कॅरेमेल रेडी झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये गरमच दूध टाकणार, थंड दूध टाकायचं नाही, नाही तर हे जमून जाणार. रेडी झालेलं आहे. आता आपण ह्यात टाकूया. हे बघा रेडी झालेले आहे. आता आपण इलायची पावडर वगैरे टाकूया. हे बघा इलायची पावडर, ड्रायफ्रूट, माझ्या राजसाठी मी आज खीर बनवली आहे, कॅरमेलची खीर आहे. तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, तसं काही नाही आहे, पौष्टिकच आहे खाण्यासाठी. आणि मला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.